Audio Jungle. Audio Jungle.
Khamgaon डेपोची बस खामगाव ते मेहकर बस क्रमांक एम एच वीस बी एल एकेचाळीस त्र्याहत्तर वरील चालक मंगलसिंग जोहारे व वाहक राजेश जाधव प्रवासाला घेऊन जात असताना अंदाजे एक वाजून चाळीस मिनिटांनी पारखेड फाट्यावर गाडी उभी राहून प्रवासी खाली उतरल्यानंतर गाडी सुरू केली असता गाडीच्या समोरून उभे राहून गाडीच्या समोरील काचावर हात आपटून गाडी थांबवा, आई व बहीण येईपर्यंत थांबवा, गाडी थांबवा असे म्हणत असताना त्यांचा फोटो काढला असता फोटो का काढला असे म्हणून केबिनमध्ये आला व कॅबिनमध्ये लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. फाट्यावर व गाडीतील लोकांनी सदर आरोपींचे नाव तुषार अर्जुन राठोड सांगितले असून त्यांच्यासोबत त्यांची आईसुद्धा होती. त्याच दरम्यान चा चालकाच्या हाताच्या मनगटाला जखम झा जखम झाली. वाहकाने सोडविण्याचा प्रयत्न केला असता त्याला सुद्धा शिवगाळ केली. जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये फरियाद दिली. अपराध क्रमांक नंबर दोन हजार पंचवीस कलम एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन गुन्हे दाखल करण्यात आले. अधिक तपास ठाणेदार अजितनाथ मोरे करीत आहे.